उमरग्याचे माजी आमदार बसवराज पाटील यांना विधान परिषदेवर घेण्यासाठी जोरदार हालचाली सुरू आहेत. यासाठी आमदार विजयकुमार देशमुख प्रयत्न करीत आहेत.
विधान परिषदेच्या रिक्त 5 जागांवर वर्णी लागावी याकरता सत्ताधारी महायुतीमधील नेते जोरदार मोर्चे बांधणी करताना दिसून येत आहेत. विशेषतः भाजपकडे 3 जागा असल्यामुळे इच्छुकांची गर्दीही मोठी आहे. मराठवाड्याच्या राजकारणातील एक मोठं नाव आणि औसाचे माजी आमदार माजी मंत्री बसवराज पाटील हेही विधान परिषदेकरता इच्छुक आहेत. त्यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांचे एकेकाळचे OSD आणि सध्याचे औसाचे आमदार अभिमन्यू पवार यांनी सूत्र हलवण्यास सुरुवात केली आहे. सोलापूरचे लिंगायत समाजाचे नेते तथा 5 वेळा निवडून आलेले आमदार विजयकुमार देशमुख यांनाही पवारांनी सोबत घेत सामाजिक समीकरणही साधण्याचा प्रयत्न केला आहे. विधान परिषदेच्या 5 जागांकरता येत्या 27 मार्चला मतदान होत आहे. विधानसभा निवडणुकीत विजयी झाल्यानं आमशा पाडवी, रमेश कराड, राजेश विटेकर, गोपीचंद पडळकर, प्रवीण दटके यांच्या जागा रिक्त झाल्या आहेत. या 5 रिक्त जागांपैकी 3 जागा या भाजपच्या असून एक राष्ट्रवादी आणि एक शिवसेनेची आहे. त्यामुळे भाजपकडे सर्वाधिक इच्छुक आहेत.